माझी आई ना भाजीला काही नसलं की हा खमंग zhanzanit kharda तव्यातच करायची आणि त्यासोबत ज्वारीची भाकरी आणि घरी लावलेलं दही, हे इतकं छान लागतं की भा आपल्याला भाजीची देखील गरज लागत नाही. तर आज मी घेऊन आले आईच्या हातची चव पुन्हा आणते झटपट झणझणीत खमंग खर्डा. तर इथे मी लोखंडी तवा घेतलेला आहे आणि या तव्यामध्ये आपल्याला दहा ते पंधरा मिरच्या मी अशा पद्धतीनं कट करून घेतलेत. तर मी या मिरच्या तिखट घेतलेल्या आहेत, तुम्ही याऐवजी कमी तिखट असलेल्या मिरच्या घेतल्यात तरी चालेल, पण खर्डा हा झणझणीत आणि ठसठशीत असा असतो, त्यामुळे मी या तिखट मिरच्या घेतलेल्या आहेत. तर आपल्याला यामध्ये तेल घालायचं नाही आहे. तेल घालून भाजलं तर संपूर्ण घरभर याचा खाट उडतो आणि खूप खोकला येतो, म्हणून सुरुवातीला आपल्याला याला भाजून घ्यायचं आहे आणि नंतर आपल्याला यामध्ये तेल घालायचं आहे. तर मी दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या घेतलेत आणि अर्धा चमचा जिरे घेतलेत, अर्धा अर्धा टमाटर घेतला आहे आणि थोडीशी कोथिंबीर मी कट करून घातली आहे. तर अशा पद्धतीनं मिरच्या थोड्याशा चरचरीत भाजल्यानंतर खरड्याचे तिखटपणा कमी होतो. तर आता इथे मी दोन चमचे तेल घातलेलं आहे आणि तेल घालून हे सर्व जिन्नस आपल्याला एक पाच मिनिटांसाठी परतून घ्यायचे आहेत. अगदी छान धूर निघतोय अशाच पद्धतीनं हे परतून घ्यायचे आहेत. हा खर्डा आपण तव्यातच करणार आहोत. तर आता आपल्याला इथे गॅस बंद करायचा आहे. गॅस बंद करून यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचे आहे. तुम्ही यामध्ये शेंगदाणे आणि खोबरे देखील ॲड करू शकताय, पण मला अशाच पद्धतीनं साधा सिंपल खर्डा आवडतो म्हणून मी एवढेच साहित्य घातलेले आहे. तर वरवंट्याने आपल्याला हे अशा पद्धतीनं बारीक करून घ्यायचे आहे. तर अगदी छान अशी चव लागते खरड्याची. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा, अगदी सोपी रेसिपी आहे. आणि रेसिपी कशी वाटली मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. तर तुमच्या भागाला या याला काय म्हणतात हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर खर्डा आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.